Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आज एक नवीन मुद्दा घेऊन आली आहे की आगामी परीक्षा TET जे असणार आहे त्यासाठी एज लिमिट काय आहे किंवा शैक्षणिक पात्रता काय आहे, कोण व्यक्ती हा फॉर्म भरू शकतात, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. पाहतानाच तुम्हाला समजेल एज लिमिट जर विचारली तर इथे नो एज लिमिट आहे, कारण ही तुमची क्वालिफाईंग एक्झाम आहे, त्यासाठी नो एज लिमिट. पण शैक्षणिक पात्रता ही कंडिशन असणार आहे आणि ते कोणते व्यक्ती भरणार आहेत आपण हे पुढे अभ्यासू. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की परिसर अभ्यास म्हणून एक विषय तुमच्या पेपर 1 मध्ये दिला जातो आहे आणि तो 30 गुणांसाठी आहे. तसंच सामाजिक शास्त्र हे तुमच्या पेपर 2 मध्ये विचारलं जाणार आहे, 60 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. तर हे सब्जेक्ट वाचल्याबरोबर कळणार नाही, पण या सब्जेक्टमध्ये कोणत्या कोणत्या घटकांचा समावेश असतो हे सुद्धा घटक आपल्याला माहित पाहिजे. तर ते घटक जर बघितले तर अर्थशास्त्र आहे, सामाजिक शास्त्र आहे, शालेय पुस्तके आहेत, परिसर अभ्यास आहे, इतिहास जर असेल तर प्राचीन इतिहास, आधुनिक इतिहास, भूगोल असेल तर जगाचा भूगोल, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल या घटकांचा समावेश या विषयामध्ये असते परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र. तुम्हाला माहिती आहे कुठे हे तुम्हाला विषय पाहायला मिळतात आणि ह्यासाठी गुण देखील तुम्हाला आता कळून गेले आहे. ओके, एवढे गुण तुमचे कव्हर होऊ शकतात जर ही नोट्स घेतली तर, किंवा हरकत नाही नोट्स घ्यायचे नसेल तर तिसरी ते आठवी पर्यंतचे हे सर्व विषय तुम्ही वाचू शकता, पण यामध्ये वेळ जाणार आहे, भरपूर वेळ जाणार आहे. मोबाईलवर तुम्ही ऍप मधून डाउनलोड करणार पुस्तक तरी ते वाचणं होत नाही. ठीक आहे, तर तुमच्याकडे नोट्स असू द्या, उत्तम नोट्स असणे, उत्तम पुस्तकं असले तर आपल्याला चांगले मार्क्स मिळतात. ओके, तुम्हाला लास्ट TET exam माहित असेल 2021 मध्ये झाली होती, त्यानंतर TET exam थांबली आहे, झालेली नाही आहे, तर ह्याचं देखील विश्लेषण यामध्ये दिलं आहे. ओके, तर आता आपण शैक्षणिक पात्रता जाणून घेणार आहे. ओके, पात्रता, ओके, TET 2024. ठीक आहे, इथे पेपर 1 करिता लिहिते, इथे पेपर 2 करिता लिहिते. ओके, तुम्हाला माहित आहे जर TET qualify व्हायचं असेल तुम्हाला तर हे पहिली ते पाचवी पर्यंत तुम्ही ग्राह्य धरला जाणार आहे शिक्षक, आणि इथे तुम्हाला अज्युम केला जाणार आहे 6वी ते 8वी. ओके, ठीक आहे. तुम्हाला जर पेपर 1 द्यायचा असेल TET चा तर तुमचं डीएड असलं पाहिजे, 12वी प्लस डीएड. ओके, किंवा डिप्लोमा टीचर एज्युकेशन असलं पाहिजे. ओके, हे असलं पाहिजे. आणि इकडे जर पाहिलं पेपर 2 मध्ये तुमचं काय असलं पाहिजे, BSc plus BEd, ठीक आहे, किंवा BA plus DEd, ओके, BCom वाले देखील यामध्येच येतील किंवा तुम्हाला यामध्ये येईल BA plus D.Ed oblique diploma in teacher education, ह्या लोकांचा पेपर 2 देऊ शकतात. ओके, पहिली गोष्ट तर तुम्ही हे लक्षात घ्या, तुम्हाला जर भावी पिढीचे शिक्षक गव्हर्नमेंट स्कूलवर व्हायचं असेल पहिली ते आठवी पर्यंत, तर तुम्हाला TET compulsory आहे. हो, तुम्हाला TET ही कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. जर पहिली ते आठवी पर्यंत तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर, किंवा तुमचं जर फक्त B.Ed झालं असेल आणि तुम्हाला TET qualify नसतील तर टेट देऊन सुद्धा तुम्ही नववी दहावीवर टीचर होऊ शकता, पण तिथे थोड्या जागा कमी असतात. तर ह्या कंपॅरिझन मध्ये तुम्ही पाहिलं तर पहिली ते आठवी पर्यंत भरपूर जागा असतात, गव्हर्नमेंट भरपूर स्कूल आहे, तर तुम्ही यामध्ये लागू शकता. तर तुमच्याकडे जर ह्या डिग्री असेल तर पेपर 1 चा फॉर्म भरा, ह्या डिग्री असेल तर पेपर 2 चा फॉर्म भरू शकता, जेणेकरून काय होईल, तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जॉब करण्याची संधी मिळेल. संधी उपलब्ध व्हायचं असेल तर तुम्हाला प्रॉपर वेने समोर जावं लागेल, पहिली गोष्ट. चला, जर तुम्ही पाहिलं तर पेपर 1 मध्ये जर विषय आहेत ते आहेत मराठी, गणित, इंग्रजी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास. 30 क्वेश्चन 30 मार्क्स आहेत. तसंच प्रत्येकाला 30 क्वेश्चन 30 मार्क्स मध्ये हा 150 मार्क्सचा पेपर झाला, 150 गुण झाले आणि 150 मिनिटं वेळ आहे. तुमचा प्लस पॉईंट इथे येईल की याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये, तर तुम्ही यामध्ये क्वालिफाय होऊ शकता. तर पेपर तुम्हाला जर D.Ed असेल तर हा नक्की फॉर्म भरा आणि यामध्ये तुम्ही पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक गृहीत धरल्या जाणार आहेत. ओके, फक्त TET pass असून तुम्ही शिक्षककडे जाऊ नाही शकत. TET नंतर तुम्हाला टेट अशी एक्झाम द्यावी लागते, त्यानंतर तुम्हाला पवित्र पोर्टल थ्रू तुम्हाला स्कूल अलोकेट केल्या जातात. प्रोसेस भरपूर आहे, पण तुम्ही सुरुवात करा, कारण तुमचं जर D.Ed झालं असेल किंवा B.Ed झालं असेल तर. बघा, आता कोणाचं अपियर B.Ed असू शकते, लास्ट इयर मध्ये असतील ते, तर त्यांनी काय करायचं, ते सुद्धा TET form भरू शकतात. अपियर जे लास्ट इयर मध्ये असतील ते TET form भरू शकतात, कारण की जेव्हापर्यंत ते पास होणार तोपर्यंत त्यांचं ते डिग्री कंप्लीट होऊन जाणार आहे. त्यासाठी जे लास्ट इयर मध्ये असतील B.Edच्या किंवा D.Edच्या ते देखील फॉर्म भरू शकतात. तसंच पेपर 2 मध्ये तुम्हाला सगळे हेच विषय पाहायला मिळतात, विषय चेंज होतो फक्त इथे जे कोणी आर्ट बॅकग्राऊंडचे असतील त्यांना काय करावं लागेल, सामाजिक शास्त्राचे 60 क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे. सायन्स बॅकग्राऊंड, बीकॉम बॅकग्राऊंड वाले ते इथे फॉर्म भरतील, जे गणित किंवा विज्ञान त्यांना 60 क्वेश्चन पाहायला मिळणार आहे. हा देखील तुमचा 150 मार्क्सचा पेपर आहे, 150 मिनिटं आहे आणि 150 गुण आहे. यासाठी सुद्धा दोघांची वेगवेगळी पासिंग आहे, तुम्हाला 90 प्लस घेणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही क्वालिफाय एक्झाम क्वालिफाय करू शकणार. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.